नमस्कार मित्रांनो, Life Means More आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थकवा दूर करण्यासाठी काही उपाय बघणार आहोत. मित्रांनो, आजच्या वेगवान आधुनिक जगात थकवा किंवा अशक्तपणा जाणवणे सामान्य आहे. बऱ्याच वेळा तुम्ही कामाच्या चक्रात इकडून तिकडे धावत असता आणि तुमच्या आत्म्याला स्थिर करण्यासाठी, संतुलित करण्यासाठी आणि शांत करण्यासाठी आवश्यक असलेला वेळही काढत नाही. उर्जेची कमतरता जाणवण्याचे नेमके कारण जाणून घेणे नेहमीच सोपे नसते. जर तुम्हाला सतत किंवा अज्ञात कारणास्तव थकवा जाणवत असेल तर तुमच्या डॉक्टरांशी भेट घ्या, कारण ते एखाद्या अंतर्निहित आजाराचे लक्षण असू शकते, विशेषतः जर ते तुमच्या दैनंदिन जीवनात व्यत्यय आणत असेल तर. थकवा येण्याची काही गंभीर लक्षणे असू शकतात, जसे की कोणत्याही स्पष्ट कारणाशिवाय वेदना होणे, ताप येणे आणि डोकेदुखी उद्भवणे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण थकव्याची काही कारणे आणि तुमची हालचाल सुधारण्यासाठी तुम्ही काय करू शकता याबद्दल जाणून घेऊ. नंबर 1, संतुलित आहार घेणे. निरोगी आणि संतुलित आहार घेणे महत्त्वाचे असण्याचे एक कारण म्हणजे ते तुमच्या ऊर्जेची पातळी वाढवते. वेगवेगळ्या अन्न गटांमधील संपूर्ण ताजे अन्न खाऊन तुम्हाला पुरेसे पोषक तत्व मिळत आहेत याची खात्री करा. सतत ऊर्जेसाठी अपरिष्कृत कार्बोहायड्रेट्स आणि प्रथिनांचे मिश्रण करा. तुमच्या आहारात भरपूर फायबर आणि दाहक विरोधी पदार्थांचा समावेश करा. संतुलित आहार घेतल्याने पचन सुधारते, ज्यामुळे तुमचे शरीर स्वच्छ आणि शुद्ध होण्यास मदत होते. खरं तर संशोधनाने इरिटेबल बोवेल सिंड्रोम म्हणजेच IBS याला तीव्र थकव्याशी जोडले आहे. काही पदार्थ IBSला प्रतिबंधित करण्यास आणि नियंत्रित करण्यास देखील मदत करू शकतात, जे तुमची ऊर्जा कमी करू शकतात. नंबर 2, नियमित व्यायाम करा. नियमित व्यायामाचे फायदे सर्वांनाच माहिती आहेत. व्यायामामुळे एंडोर्फिन बाहेर पडतात, जे नैसर्गिकरित्या तुमची ऊर्जा पातळी वाढवतात. त्यामुळे चांगली झोप येण्यास देखील मदत होते. एका अभ्यासात असे आढळून आले आहे की नियमित व्यायामामुळे थकवा येण्याची लक्षणे कमी होऊ शकतात. अभ्यासात 6 आठवड्यांच्या कालावधीत कमी ते मध्यम तीव्रतेचा आणि नंतर उच्च तीव्रतेचा व्यायाम करणाऱ्या 36 निष्क्रिय तरुणांच्या ऊर्जेच्या पातळीत सुधारणा दिसून आली. आठवड्यातून किमान 2 तास मध्यम ते तीव्र व्यायाम करण्याचे ध्येय ठेवा. व्यायाम योजनेचे पालन करणे सोपे करण्यासाठी जोडीदार शोधा किंवा वैयक्तिक प्रशिक्षक नियुक्त करा. नंबर 3, जास्त पाणी प्या. शरीराचे तापमान योग्य पातळीवर ठेवण्यासाठी चांगले हायड्रेटेड राहा. डिहायड्रेशनमुळे ऊर्जेची पातळी कमी होऊ शकते. त्यामुळे तुमचे तोंड आणि नाक कोरडे पडून तुमच्या झोपेवरही नकारात्मक परिणाम होऊ शकतो आणि यामुळे घोरणे, कर्कश आवाज येणे आणि पायात गोळे येऊ शकतात. या व्यतिरिक्त यामुळे तुम्ही कमी सतर्क राहता आणि दुसऱ्या दिवशी मानसिकदृष्ट्या थकलेले असता.
एका अभ्यासानुसार जे लोक सहसा पुरेसे पाणी पित नाहीत त्यांच्या ऊर्जेवर पाण्याचे सेवन वाढल्याने फायदेशीर परिणाम दिसून आला. ज्यांना कमी पाणी प्यायले त्यांच्यात शांतता, समाधान आणि सकारात्मक भावना कमी जाणवल्या. या गटात थकवा आणि निष्क्रियतेची भावना देखील दिसून आली. नंबर 4, कॅफिनचे सेवन कमी करा. कॅफिनचे सेवन कमी केल्याने तुम्हाला दीर्घकाळात अधिक ऊर्जा मिळू शकते. जरी कॅफिन तुम्हाला सुरुवातीला ऊर्जा देऊ शकते, परंतु ते कमी झाल्यावर तुम्हाला थकवा जाणवू शकतो. कॅफिनचे सेवन हळूहळू कमी केल्याने तुम्हाला ऊर्जेची कमतरता जाणवण्यास मदत होईल, कारण तुम्ही तुमच्या नैसर्गिक ऊर्जेची पातळी संतुलित कराल. रात्रीच्या जेवणानंतर कॅफिन टाळा, जेणेकरून तुम्हाला नैसर्गिकरित्या झोप येईल. नंबर 5, चांगली आणि पूर्ण झोप घ्या. दिवसभर ऊर्जेची पातळी राखायची असेल तर योग्य विश्रांती घेणे आवश्यक आहे. झोपण्यापूर्वी आराम करा, काही हलके स्ट्रेचिंग व्यायाम करा. तुमची झोपण्याची जागा स्वच्छ ठेवून आणि योग्य तापमान राखून ती सुधारा. चांगली झोप येण्यासाठी तुम्ही इतरही अनेक गोष्टी करू शकता, जसे की मार्गदर्शित विश्रांती, ध्यान किंवा योगाचा सराव करणे, आरामदायी गादी, उशी आणि ब्लँकेट खरेदी करणे, सैल नैसर्गिक कपडे घालणे, झोपण्यापूर्वी एक डायरी लिहिणे जेणेकरून तुमचे मन शांत होईल, दररोज एकाच वेळी झोपणे आणि उठणे, तसेच इयरप्लग आणि आय मास्क वापरणे. नंबर 6, दारू पिणे बंद करा. दारूमुळे तुमचे शरीर असंतुलित राहते आणि त्यामुळे झोप कमी येते, विशेषतः जर तुम्ही डिहायड्रेटेड असाल तर. जरी अल्कोहोल तुम्हाला झोप येण्यास मदत करू शकते, परंतु ते तुम्हाला गाढ झोप घेण्यास मदत करणार नाही. जेव्हा तुम्ही मद्यपान करता तेव्हा मर्यादित प्रमाणात प्या आणि शक्य तितके दिवस अल्कोहोल मुक्त राहण्याचा प्रयत्न करा. नंबर 7, तुमच्या ॲलर्जीवर उपचार करा. ॲलर्जीचा सामना करण्यासाठी तुमच्या शरीरात सोडल्या जाणाऱ्या रसायनांमुळे तुम्हाला थकवा जाणवू शकतो. यामुळे तुमच्या सायनस, श्वसननलिका किंवा पचनसंस्थेत जळजळ होऊ शकते. यामुळे डोके आणि नाकात रक्तसंचय होऊ शकतो, तसेच निद्रानाश देखील होऊ शकतो. हे घटक मेंदूतील धुके वाढवू शकतात, ज्यामुळे लक्ष केंद्रित करणे आणि तुमचे दैनंदिन काम करणे कठीण होते. शक्य तितके ज्ञात ॲलर्जी टाळा. ट्रिगर्स ओळखण्यास आणि त्यानुसार तुमचा आहार समायोजित करण्यास मदत करण्यासाठी उपाय करा. जर तुम्हाला तुमच्या ॲलर्जीचे कारण माहिती नसेल तर तुमच्या डॉक्टरांना भेटा. ते ॲलर्जीची औषधे किंवा इंजेक्शन्सची शिफारस करू शकतात. नंबर 8, ताण कमी करा. ताणतणाव तुम्हाला दिवसभर आरामात काम करण्यासाठी आवश्यक असलेली मानसिक आणि शारीरिक ऊर्जा हिरावून घेऊ शकतो. ताणतणाव संप्रेरक तुमच्या झोपेच्या पद्धती, शारीरिक प्रणाली आणि एकूण आरोग्यावर नकारात्मक परिणाम करू शकतात. तुम्हाला हवे तितके आराम करा. उपचार किंवा मसाजसाठी स्पामध्ये जा. ताईची, ध्यान आणि योगसारख्या माइंडफुलनेस पद्धती उत्तम पर्याय आहेत.
त्याचबरोबर सोफ्यावर बसून तुमच्या आवडत्या पुस्तकाचा किंवा TV शोचा आनंद घ्या. नंबर 9, मानसिक आरोग्य तपासणी करा. कशामुळे कमी ऊर्जा पातळी निर्माण होत आहे हे स्वतः तपासा. चिंतेची लक्षणे म्हणजे चिंताग्रस्त वाटणे, चिडचिड होणे होय. नैराश्याची लक्षणे म्हणजे दुःखी, चिंताग्रस्त आणि निराश वाटणे. दोन्ही परिस्थितींमुळे झोपेचे आजार किंवा थकवा येऊ शकतो. एखाद्या थेरपिस्टशी बोला आणि उपचारांसाठी त्यांना भेटण्याचा विचार करा. ही पद्धत तुम्हाला भावनिक समस्यांच्या मूळ कारणांपर्यंत पोहोचण्यास मदत करते, जेणेकरून त्या सोडवता येतील आणि त्यावर मात करता येईल. नंबर 10, कमी वेळ बसा. दिवसभर फक्त बसून राहण्याऐवजी उठा, हालचाल करा आणि तुमचा ऊर्जेचा प्रवाह वाढवा. जर तुम्ही बहुतेक वेळ बसून राहता तर हे विशेषतः महत्त्वाचे आहे. दिवसभरात लहान मोठ्या क्रियाकलापांचा समावेश करा, विशेषतः जेव्हा तुमच्याकडे वेळ कमी असतो. नियमितपणे व्यायाम करण्याची सवय लावा. उदाहरणार्थ, तुमची गाडी थोडी दूर पार्क करणे, पायऱ्या चढणे किंवा कामावर जाताना थोडा वेळ चालणे यासारखे छोटे बदल करणे हे थोडे व्यायाम करण्याचे सोपे मार्ग आहेत. नंबर 11, लोहयुक्त पदार्थांना प्राधान्य द्या. ॲनिमिया ही लोहाची कमतरता आहे ज्यामुळे थकवा येऊ शकतो. हे हिमोग्लोबिनच्या कमी पातळीमुळे होते, ज्यामुळे तुमच्या ऊती आणि स्नायूंना ऑक्सिजन पोहोचणे कठीण होते. हे तुमची रोगप्रतिकारशक्ती देखील कमकुवत करते, ज्यामुळे तुम्हाला आजार आणि संसर्ग होण्याची शक्यता जास्त असते. पुरुषांपेक्षा महिलांमध्ये अशक्तपणा जास्त आढळतो. कधीकधी तो गर्भधारणेमुळे किंवा जास्त मासिक पाळीमुळे होतो. आहार किंवा औषधोपचाराने त्यावर उपचार करता येतात. तुमच्या आहारात हिरव्या पालेभाज्या, मजबूत तृणधान्ये आणि ब्रेड, मांस, बीन्स, वाटाणे आणि मसूर, काजू, संपूर्ण धान्य अशा लोहयुक्त पदार्थांचा समावेश करा. नंबर 12, थोड्या थोड्या वेळाने खा. ऊर्जेच्या पातळीच्या बाबतीत दिवसभर थोड्या थोड्या वेळाने जेवणे एकाच वेळी जास्त जेवण करण्यापेक्षा अधिक फायदेशीर ठरू शकते, कारण ते तुमच्या रक्तातील साखरेची पातळी स्थिर ठेवते. दर 3 ते 4 तासांनी जेवल्याने तुमची ऊर्जा कमी होण्याची शक्यता कमी होईल आणि पर्यायाने तुम्ही अस्वास्थ्यकर अन्नाकडे आकर्षित होण्याची शक्यता देखील कमी होईल. जेवणादरम्यान जास्त खाणे टाळा आणि पोट भरण्यापूर्वी खाणे थांबवा. नंबर 13, धूम्रपान सोडा. धूम्रपान केल्याने तुमची ऑक्सिजनची पातळी कमी होऊन श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो आणि तुमची ऊर्जा कमी होऊ शकते. धूम्रपान सोडणे हे एक साध्य करण्यायोग्य ध्येय आहे आणि त्यासाठी भरपूर संसाधने उपलब्ध आहेत. धूम्रपान सोडण्यास मदत करण्यासाठी ओव्हर the counter आणि प्रिस्क्रिप्टेड औषधे उपलब्ध आहेत. समुपदेशनासह घेतल्यास ही औषधे सर्वात प्रभावी ठरतात. धूम्रपान सोडण्याच्या ॲप्सपैकी एखादी वापरून पहा. यशस्वीरित्या धूम्रपान सोडलेल्या लोकांकडून टिप्स मिळवा. या काळात तुमच्या भावनांवर विचार करण्यासाठी एक डायरी ठेवा.
नंबर 14, आराम करायला शिका. पूर्णपणे आराम करण्यासाठी, शांत होण्यासाठी आणि थोडा वेळ कामं सोडून देण्यासाठी वेळ काढा. खोल श्वास घेणे, सौम्य ताणणे किंवा ध्यान हे आराम करण्याचे उत्तम मार्ग आहेत. योगनिद्रा हा देखील तुमची ऊर्जा रिचार्ज करण्याचा एक उत्तम मार्ग आहे. निसर्गात शांती मिळविणे हा तुमच्या आत्म्याचे पोषण करण्याचा आणखी एक मार्ग आहे, ज्यामुळे तुम्ही काहीही न करण्याच्या सौंदर्याचा आनंद घेऊ शकता. आणि नंबर 15, तुमच्या डॉक्टरांशी बोला. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा थकवा कोणत्याही प्रकारे असामान्य आहे किंवा इतर लक्षणांशी संबंधित आहे, तर डॉक्टरांना भेटण्याची वेळ आली आहे. ऊर्जेचा अभाव हे एखाद्या अंतर्निहित आरोग्य समस्येचे परिणाम असू शकते आणि ही शक्यता तपासणे नेहमीच चांगले. थकवा निर्माण करणाऱ्या परिस्थिती जशा की संधिवात, तीव्र थकवा सिंड्रोम, थायरॉईड समस्या, लठ्ठपणा, झोपेत श्वसनक्रिया बंद पडणे, हृदयरोग, अन्नाची ॲलर्जी, मधुमेह, यकृत किंवा मूत्रपिंडाच्या समस्या यामध्ये समाविष्ट असू शकतात. तर मित्रांनो, तुमची शारीरिक ताकद वाढविण्यासाठी तुमच्या दैनंदिन दिनचर्येत बदल करा. तुम्हाला सर्वात जास्त आवडणाऱ्या गोष्टींपासून सुरुवात करा आणि नंतर पुढे जा. जेव्हा गरज असेल तेव्हा विश्रांती घ्या आणि विश्रांतीसाठी योग्य वेळ काढा. तर आजचा व्हिडिओ इथेच संपतो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. Keep watching. Thank you.